नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकांचा ज्वर तापत चालला आहे. एका पाठोपाठ एक टप्पे पूर्ण होत चाललेले आहेत आणि आता मुंबईमध्ये निवडणुका होणार आहेत. मुंबईमधील लोकसभा मतदारसंघाच्या वेळी, निवडणुकांच्या वेळी प्रचंड धामधूम असेल इथे आणि धामधूम सुरूही झालेली आहे. पंतप्रधान narendramodi मुंबईत येत आहेत, वारंवार महाराष्ट्रामध्ये ते येत आहेत आणि आता त्यांनी मुलाखतींचा सिलसिला सुरू केला आहे. जे मोदी पत्रकार परिषदच घेत नव्हते, पत्रकारांना संबोधित करत नव्हते, अत्यंत अभिमानाने सांगायचे की मी पत्रकारांशी बोलत नाही, आपल्या सहकाऱ्यांना ते सांगायचे की पत्रकारांशी फारसं बोलू नका तुम्ही. पत्रकारांना दिल्लीमध्ये अनेक कार्यालयांमध्ये मज्जाव होता आणि त्यांचं संपूर्ण वावरणं हे रिस्ट्रिक्ट केलं गेलेलं आहे. म्हणजे अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना पत्रकार सहजासहजी भेटू शकत नाहीत. संसदेमध्ये सुद्धा पत्रकारांच्या हालचालीवरती पूर्वीपेक्षा अधिक मर्यादा घालण्यात आलेली आहे. पण आता या प्रकारच्या मर्यादा घालूनही अत्यंत विद्वेषी अशा प्रकारची भाषणं देऊन, अशा प्रकारचा प्रचार करूनही काहीही उपयोग होत नाही आहे. उलट आपल्या विरोधातलं वातावरण तयार होतं आहे असा अंदाज आला आहे मोदींना आणि म्हणूनच त्यांनी आता पत्रकारांचा या संकटाच्या वेळी आधार घ्यायला सुरुवात केली आहे. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये बहुसंख्य मीडिया हा आता गोदी मीडिया बनलेला आहे आणि त्यामुळे मोदीजींच्या मुलाखती आज ज्या पद्धतीने वाराणसीला एका चॅनलवरती मुलाखत घेण्यात आली मोदीजींची आणि इतकी चापलुसी केली जात होती मोदीजींची, मग मोदी मधूनच भावूक होत होते आणि मग ते भावूक झाल्यावरती ते असं म्हणाले की मला ईश्वराने जणू या देशामध्ये पाठवले की या देशाचा विकास करण्यासाठी. हे ते सगळं म्हणत असताना पत्रकार, जी महिला पत्रकार होती ती भारावून गेली होती. जणू काही तिला वाटलं की विष्णूचा 11वा अवतार आपल्यासमोर उभा आहे आणि अशा प्रकारचा नेता आपल्यासमोर उभा आहे, आपण त्याच्याशी बोलतो आणि त्यामुळे त्या पत्रकार, महिला पत्रकार मंत्रमुग्ध झालेल्या होत्या, भारावून गेल्या होत्या. आणि अशाच एका पाठोपाठ एक पत्रकारांना मुलाखती देताना ज्या पद्धतीने मुलाखती घेतल्या जात आहेत मोदीजींच्या आणि शहांच्या, त्यामध्ये फारसे प्रतिप्रश्न विचारायला मुभा नसते किंवा त्यांना न रुचणारे प्रश्न विचारायला मुभा नसते, तरच त्या मुलाखती दिल्या जातात. आणि मुलाखती देतानाच या सूचना दिल्या जातात की मुलाखती कशा प्रकारे घ्यायच्या आहेत. मुद्दा तो नाही आहे. मला म्हणायचं आहे की मोदीजी म्हणतात की माझी गॅरंटी असते, मी दिलेली आश्वासनं पूर्ण करतो. राजनाथ सिंग म्हणाले ही 24 कॅरेटचं सोनं आहे मोदीजींची गॅरंटी, म्हणजे 100% आश्वासनं पूर्ण केली जातात. पण अमित शहा म्हणाले की 90% आश्वासनं आम्ही पूर्ण केलेली आहेत. आता बघूया आपण की कशा प्रकारची आश्वासनं दिली होती, जाहीरनाम्यात नाही, भाषणामधनं, प्रचारामधून, जाहिरातींमधून. आता पहिलं आश्वासन जे आपण बघूया की महागाई नियंत्रणात आणू. तुम्हाला आठवत असेल, मनमोहन सिंग सरकार असताना गॅसच्या किमती वाढल्यानंतर स्मृती इराणीपासून अनेक नेते रस्त्यावरती गॅस सिलेंडर घेऊन आले आणि नाटक करायला लागले की बघा ही केवढी महागाई आहे, केवढा गॅस सिलेंडर महाग झाला आहे. तो गॅस सिलेंडर तेव्हा 300-400 असेल, तो आता 1000-1100वरती गेला. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कळसाला पोचल्या. आपल्याला आठवत असेल की डाळीच्या किमती किती वाढलेल्या आहेत. आणि लेटेस्ट आकडेवारी, एप्रिलची आकडेवारी अशी आहे की खाद्यवस्तूंची जी महागाई आहे ती एप्रिल 2024मध्ये 8%च्या पलीकडे आहे. रिझर्व्ह बँकेने म्हटले की 4%च्या आत बाहेर एवढीच महागाई असायला पाहिजे, पण महागाई त्याच्या दुप्पट झालेली आहे. आणि ही रिझर्व्ह बँकेची आकडेवारी सोडा, अर्थतज्ञ काय म्हणतात ते सोडा, प्रत्यक्ष बाजारपेठेत तुम्ही गेलात तर शिक्षणापासून, प्रवासापासून आणि भेंडी असेल, फळं असतील, अंडी असतील, दूध असेल, प्रत्येक गोष्ट केवढी महागली बघा. मग महागाई नियंत्रणात आणणार हे आश्वासनाचं काय झालं? या आश्वासनाचं हा पहिला भाग. दुसरं आश्वासन दिलं होतं की दर वर्षाला 2 कोटी नोकऱ्या मिळणार. गेल्या 10 वर्षात 20 कोटी लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या, पण 20 कोटी नोकऱ्या कुठे? 10 वर्षामध्ये 1-1.5 कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या असतील, त्याच्या पलीकडे नोकऱ्या दिल्या नाही सरकारने. त्यामुळे महागाई आणि बेरोजगारी या दोन्ही आघाडीवरती मोदी सरकार साफ अपयशी ठरलं.
तिसरी गोष्ट तुम्हाला सांगायची ती अशी की 15 ऑगस्ट 2020पर्यंत सर्व 6 लाख खेडी भारतात ही ऑप्टिकल फायबरनी जोडली जाणार असं सांगितलं. प्रत्यक्षामध्ये 2 लाख खेड्यांपर्यंत, 2-2.5 लाख खेड्यांपर्यंतच ऑप्टिकल फायबर ही यंत्रणा पोचलेली आहे. ते म्हणजे भारत नेटनी जोडली गेलेली आहे, हे लक्षात घ्या. त्या आघाडीवरती फेल गेले सरकार. 2022पर्यंत देशाची इकॉनॉमी 5 ट्रिलियनची होईल असं म्हटलं होतं. झाली आहे का? झालेली नाही. 3.75 म्हणजे 3.75 लाख कोटीपर्यंतच ती झालेली आहे. आता सांगितलं जाते की ते आश्वासन जे दिलं होतं ते पूर्ण झालं नाही. मग आता सांगितलं जातं आहे की 5व्या नंबरची आमची अर्थव्यवस्था झाली होती, आता ती तिसऱ्या नंबरची होईल 2029पर्यंत. पण जे आश्वासन तुम्ही दिलं होतं की 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी, तो शब्दच उच्चारला जात नाही. हे कसे बदमाश आहेत हे बघा. मूळ आश्वासन पूर्ण झालं नाही तर वेगळं वेगळं काहीतरी सांगायचं, वेगळी गोळी द्यायची आणि लोकांना एक थोडीशी 5 मिनटं हायवरती जातील, थोडीशी नशा येईल, अशा प्रकारची गोळी द्यायची. आश्वासनाची गोळी, गुंगी आणणारी गोळी, घोषणांची गोळी, घोषणांची एक टॅबलेट ही द्यायची. अजून एक आश्वासन, 15 ऑगस्ट 2022पर्यंत बुलेट ट्रेन सुरू होईल, हे आश्वासन मोदीजींनी दोहामधल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत दिलं होतं. झाले सुरू? म्हणजे अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन सुरू झाली? नाही सुरू झाली. आणखीन एक आश्वासन, ते म्हणाले की 8% दराने आमचा विकास होईल. झाला विकास? 8% दराने विकास साधता आला नाही. मी तुम्हाला सांगतो की मनमोहन सिंग सरकारने 2 वर्षामध्ये, त्यांच्या 10 वर्षाच्या काळात 2 वर्ष 9% पलीकडे विकास दर साधला होता आणि यांना 8% विकास दराचं आश्वासन पाळता आलं नाही मोदीजींना. 56 इंच छातीच्या मोदीजींना. आणखीन एक गोष्ट सांगतो मित्रांनो, नरसिंहराव यांच्या काळामध्ये जेव्हा उदारीकरणासंबंधी वेगवेगळी धोरणं स्वीकारली जात होती, मंत्रिमंडळात डिसिजन्स होत होते, त्यावेळी केवळ मंत्रिमंडळात नाही तर पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये, म्हणजे काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये याची उलटसुलट चर्चा व्हायची. काही जणांचा काही गोष्टीचा विरोध होता उदारीकरणामध्ये, किंवा काही नियम उठवणे, काही सरकारचे अधिकार खतम करण्याला विरोध होता काँग्रेसमधून. या सगळ्या गोष्टी बाहेर येत असत. पण आता जर बघितलं तुम्ही तर केवळ मोदीजी काय म्हणाले राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत एवढंच सांगितलं जातं. राजनाथ सिंगांचं काय मत, नितीन गडकरींचं काय मत, अमित शहांचं काय मत असेल, बाकीच्या मंत्र्यांचं, किरण रिजिजूंचं काय मत आहे, या गोष्टी बाहेरच येत नाहीत. फक्त मोदीजी काय म्हणाले.
हा फरक लक्षात घ्या. वाजपेयींच्या काळात, अडवाणींच्या काळात असं घडत नव्हतं. आज कसं काय घडतंय हे तुम्ही लक्षात घ्या. आता मध्यंतरी नांदेडमध्ये मोदीजी काय म्हणाले की काँग्रेसने महाराष्ट्रात उद्योगधंदे खतम केले, म्हणजे सगळ्या कारखान्यांना महाराष्ट्रातल्या टाळं ठोकलं काँग्रेसने. आणि काँग्रेसचेच 2 वर्षपेक्षा जास्त मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांच्याच हेच व्यासपीठावरती असताना, जे आता भाजपमध्ये गेलेत, मोदीजी असं म्हणाले. अशोक चव्हाणांना असं वाटलं नाही की अरे तुम्ही टीका करा काँग्रेसवर, मी त्या पक्षात होतो वर्षोनुवर्ष, पण काँग्रेसने उद्योगधंदे बंद नाही केले, चालू केले अनेक. काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, कोणी असो, मनोहर जोशींच्या सरकारने उद्योगधंदे बंद नाही केले, चालू केले असं आम्ही म्हणू. म्हणजे इतका खोटारडा प्रचार, इतक्या थापा मारतात, बंद कसे करतील स्वेच्छेने? काही उद्योगधंदे लिबरलायझेशनच्या काळामध्ये आपोआप बंद करण्याची सोय उद्योजकांना देण्यात आली होती, कारण जे तोट्यात चालले ते बंद करावेत असं तत्त्वज्ञान प्रचलित होतं, हे लक्षात घ्या. आता बघा, मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा भारताची अर्थव्यवस्था होती 0.7 म्हणजे 70 लाख ट्रिलियन डॉलर्सची. 10 वर्षानंतर मनमोहन सिंग पायउतार झाले तेव्हा ती 2.04 म्हणजे तिपटीने वाढली ट्रिलियन डॉलर्सची एवढी अर्थव्यवस्था झाली. म्हणजे बघा, मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये इकॉनॉमी आपली 183% वाढली, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मोदीजींच्या काळात आपली इकॉनॉमी फक्त 109% वाढली. म्हणजे मोदीजींच्यापेक्षा मनमोहन सिंग यांच्या काळात अर्थव्यवस्थेचा विस्तार अधिक प्रमाणात झाला, ही आकडेवारी सरकारचीच आहे. आता बघा, दरडोई उत्पन्न आज आपलं आहे वार्षिक भारतीय, प्रत्येक भारतीयाचं उत्पन्न सरासरी $2800 इतकं आहे. आणि विकसित राष्ट्र म्हणून आपल्याला व्हायचं असेल तर ते $13,900 इतकं व्हायला लागेल. आणि 2047पर्यंत आपण काय म्हटलं की विकसित राष्ट्र समृद्ध भारत होईल, तर त्यासाठी विकास दर दरवर्षी 10% किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवा. मोदी पर्वात तो 6 ते 6.25% इतकाच आहे. मग या दराने आपली प्रगती झाली तर समृद्ध भारत 2047पर्यंत आपण होणार नाही, आणखीन 50-50 वर्ष लागतील त्यासाठी. म्हणजे मग हे बघा, आश्वासनं मी देणार, माझ्या काळात 5 वर्षात जी आश्वासनं पूर्ण नाही झाली तर मी काय म्हणणार, 10 वर्षात ती पूर्ण करू. पण मोदीजी काय करतात की 5 वर्षात दिलेली आश्वासनं पूर्ण नाही झाली तर नवीन आश्वासनं देतात आणि अगोदरची आश्वासनं जनता विसरूनच जाते. आणि ते म्हणतात की मी भारताला या स्थितीला आणणार आहे, भारतात सोन्याचा धूर निघेल, प्रत्येकाच्या घरामध्ये वीज असेल, प्रत्येक जण सुखात असेल, अशी नवीन स्वप्न दाखवतात. पण अगोदरची स्वप्न पूर्ण झाली की नाही याचा हिशोब आपण मागायला पाहिजे. किरीट सोमय्यांच्या भाषेत हिसाब तो देना पडेगा. आता बघा पुढे, भारताच्या डोक्यावरचं कर्ज जे आहे ते आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही या जागतिक अर्थसंस्थेने जी आपल्याला कर्ज देते, सगळ्या जगाला कर्ज देते, अनेक देशांना देते, तिने असं म्हणले की आपल्या डोक्यावरचं कर्ज जे आहे ते प्रचंड प्रमाणात वाढले आणि काही काळामध्ये ते आपली जी GDP आहे, म्हणजे राष्ट्रीय उत्पादन आहे आपल्या देशाचं ठोकळ राष्ट्रीय उत्पादन, त्याच्यापेक्षा 100% पुढे जाईल एवढं कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावरती असेल. आज जर आपण दरडोई कर्ज जर बघितलं आपण प्रत्येक भारतीयाच्या डोक्यावरचं, ते 9 वर्षामध्ये मोदी पर्वामध्ये 192% वाढलेलं आहे, 192%. आणि दरडोई कर्ज आहे प्रत्येकाच्या डोक्यावरती कर्ज आहे 1,40,000 रुपये. बघा म्हणजे आपली अवस्था या मोदीजींनी काय करून ठेवलेली आहे. आणि हे कर्ज कशामुळे आहे? सरकारच्या डोक्यावरती एवढं कर्ज कसं आहे? आपण जर समृद्ध झालेलोच असू बऱ्यापैकी आत्तापर्यंत, समृद्ध भारत 2047 पर्यंत, पण मोदीजींनी संपूर्ण भारताला एका विकासाच्या पथावरती न्यायला सुरुवात केली असेल तर लोक कर्ज कशाला घेतात? सरकारला कर्ज का घ्यावं लागतं? ते यासाठी की सगळ्यांना फुकट रेशन देतोय, सगळ्यांना फुकट गॅस देतात आणि सगळ्यांना फुकट घरं देतात. आता हे देण्यासाठी म्हणून तुमच्याकडे पैसा आहे का? तुमच्याकडे पैसा नाही आहे. मोदीजींची युक्ती अशी आहे की सगळं फुकट, काही गोष्टी फुकट द्यायच्या आणि लोक म्हणतात की अरे हे मोदीजी देतात आम्हाला, स्वतः मोदीजी येऊन देतात आम्हाला. शेतकरी म्हणतात 6,000 रुपये देतात, काही जण म्हणतात घर देतात फुकट, काही जण म्हणतात गॅस देतात फुकट, काही जण म्हणतात गहू तांदूळ फुकट देतात. मग तुम्ही तक्रार कशाला करताय? तक्रार अशी करायला पाहिजे की या गोष्टी मोदीजी स्वतःच म्हणतात की या एवढ्या आहेत, विरोधी पक्षांनी दिलं तर त्या एवढ्या आहेत. मग मी असं म्हणतो की प्रत्येकाला जर चांगली नोकरी किंवा शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळवता येत असेल तर त्याला या गोष्टी द्यायची गरज नाही आहे. तुम्ही प्रत्येकाला नोकरी देऊ शकले नाहीत, उलट हजारो करोडो लोक बेकार झालेले आहेत. 45 वर्षात झाली नाही एवढी बेकारी आहे. त्यामुळे लोकांच्या हातात पैसा नाही, लोक कर्जबाजारी झालेली आहेत. शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही काय म्हणाला होतात की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट 2022मध्येच व्हायला होतं. झालं का ते दुप्पट? अजिबात झालेलं नाही शेतकऱ्याचं उत्पन्न. उलट त्याचं उत्पन्न ज्या गतीने वाढत होतं त्या गतीनेही वाढत नाही ते आता. आणि ते दुप्पट व्हायला म्हणजे 2022च्या ऐवजी नवीन डेडलाईन द्यायला लागेल त्यांना. पण आता त्याबद्दल काही बोलतच नाहीत ते. उलट आता त्यांनी असं म्हटलेलं आहे या नवीन याच्यामध्ये त्यांच्या नवीन आश्वासन 2024ची मोदीजींची गॅरंटी काय आहे की MSP वाढवू असा त्याच्यात उल्लेख आहे. आता MSP वाढवू, MSP तुम्ही MSPची मागणी मान्य केली का? उलट शेतकऱ्याला रस्त्यावर यायला लागलं आणि शेतकऱ्याला तुम्ही दहशतवादी आणि देशद्रोही आणि खलिस्तानी काय काय तुम्ही विशेषणं बहाल केली. मोदीजींच्या मंत्र्यांनी, केंद्रीय मंत्र्यांनी त्यांच्या मुलाच्या जीपखाली शेतकरी चिरडले गेले. मोदीजींच्या या मंत्र्यांनी पत्रकारांच्या कानफटात मारली किंवा धक्काबुक्की केली त्यांच्या, पण त्यांना हात लावला गेला नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. शेतकरी विरोधी हे सरकार आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आता बघा, 2015-16मध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न सरासरी 8,000 रुपये होतं. दरमहा उत्पन्न सरासरी 8,000 होतं एका कुटुंबाचं. आता ते दुप्पट करायचं असेल तर ते किती असायला पाहिजे? त्याच्या दुप्पट म्हणजे 15-16च्या दुप्पट म्हणजे 2022मध्येच दुप्पट व्हायला पाहिजे, ते दुप्पट झालंच नाही ते. आता ते फार तर 8 ते 10,000 झालं असेल. ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याची गरज आहे. म्हणजे आत्ताच ते किमान 22-24 हजार रुपयेपर्यंत व्हायला पाहिजे. ते त्याच्या निम्मच आहे, म्हणजे 10,000च्या आसपास आहे. दरमहा 22,000 रुपये ते व्हायला पाहिजे. दुप्पट म्हणता ना तुम्ही, आणि दुप्पट हे 2022मध्ये व्हायला पाहिजे होते. आज 2024मध्ये मी असं म्हणतो की 2024मध्ये 20-22 हजार रुपये तरी उत्पन्न व्हायला पाहिजे. त्याच्या निम्म आहे ते उत्पन्न शेतकऱ्याचं. आणि तुम्ही म्हणाल तर 2 वर्षापूर्वी दुप्पट होणार, ते अजूनही झालेलं नाही आहे. उलट नजीकच्या भविष्यात सुद्धा होण्याची शक्यता नाही आहे. आणि हे सरासरी काढतोय आपण. मग ती पंजाब, हरियाणा असेल किंवा केरळचा शेतकरी तुलनेने श्रीमंत आहे.
पण झारखंड घ्या, ओडिशा घ्या, पश्चिम बंगाल घ्या, महाराष्ट्र घ्या, हा शेतकरी कोरडवाहू शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबत महाराष्ट्र नंबर 1 आहे. आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. मग हे आश्वासन तुम्हाला पूर्ण का नाही करता आलं? किती थापा मारताय, किती थापा मारताय तुम्ही. आता दुसरी गोष्ट की 2022पर्यंत प्रत्येकाला वीज देणार, 24/7, 24 तास सगळ्या भारताला वीज मिळणार. मिळाली का? तुमच्या लक्षात आहे असं आश्वासन दिलं होतं मोदीजींनी? काय झालं मोदीजींच्या गॅरंटीचं? अजून एक आश्वासन, 100 स्मार्ट सिटीज, hi tech cities उभारणार. हां, प्रत्यक्षामध्ये या स्मार्ट सिटीचं नावही घेतलं जात नाही आणि या स्मार्ट सिटीच्यासाठी जी तरतूद झाली 30% सुद्धा खर्च करण्यात आली नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. मोदीजी आणि त्यांचे मंत्रीमध्ये म्हणाले होते की भारतामध्ये जिथे जिथे किनारपट्टी आहे, समुद्रकिनारी, तिथे विकास झाला आहे, तिथे शहरं वसली आहेत किंवा नद्यांच्या काठी शहरं वसली आहेत. आम्ही हायवेच्या जवळ अशी शहरं उभारू आणि दरवर्षी एक मुंबई भारतामध्ये प्रस्थापित केली जाईल, निर्माण केली जाईल. एक मुंबई, मुंबईसारखं शहर. बघा तुम्ही, चष्मा लावा वेगळा, भाजपचा चष्मा लावा, बघा भारतात कुठे झाली एक मुंबई दरवर्षी. आठवतंय तुम्हाला असं मोदीजी म्हणाले होते? मी तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांची ते काय म्हणाले होते की मुंबई पुणे हायपरलूप हे तंत्रज्ञानाने 15 मिनिटात मुंबईहून पुण्याला जाता येईल. जाता येते तुम्हाला? आता परवा मी CSTला बसलो बसमध्ये, 15 मिनिटात मी भायखळ्यापर्यंत सुद्धा पोचू शकलो नाही आणि हे म्हटलं पुण्याला. आता काय बघा, मध्यंतरी गडकरी साहेब म्हणाले होते की उडणाऱ्या गाड्यामध्ये आपण आता सुरू करू, उडणाऱ्या गाड्या हवेत. बघा तुम्ही इकडे तिकडे केव्हा सुरू होणार त्या उडणाऱ्या गाड्या मला माहीत नाही. असे अनेक थापा मारण्यामधली क्रिएटिव्हिटी किंवा प्रतिभाशक्ती त्यांच्याकडे मात्र आहे. काळा पैसा आणला होते, तो काळा पैसा आला नाही, उलट निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून काय काय गोष्टी घडल्या. 20,000 कोटी रुपये अदानींच्या संदर्भात राहुल गांधींनी दिलेल्या आरोपाला उत्तर देण्यात आलेलं नाही. निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कॅश येते, कॅश संपेल, नष्ट होईल असं सांगण्यात आलं होतं. नोटाबंदीच्या वेळी कॅश नष्ट झाली आहे, डिजिटल व्यवहार वाढला आहे, पण कॅश किती ठिकठिकाणी दिसते. आणि मोदीजी स्वतःच म्हणाले की अदानी अंबानींनी म्हणजे टेम्पो भरभरून काँग्रेसला पैसे दिलेत. आता मग कॅश नष्ट झाली असेल तर हा पैसा कुठून आला? मोदीजी तुम्ही सांगा, आम्हाला मार्गदर्शन करा. आता दुसरी गोष्ट, मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्सिमम गव्हर्नन्स. सरकार कमी करणार आम्ही. दिसतंय तुम्हाला, उलट मनमोहन सिंग यांच्या काळात जेवढी मंत्रिमंडळ, जेवढे मंत्रिमंडळ होतं, जेवढे मंत्री होते, जेवढी खाती होती तेवढीच आहेत आता. उलट टॅक्स टेररिझम वाढलेला आहे, कर दहशतवाद, ईडीचा दहशतवाद, इन्कम टॅक्सचा दहशतवाद वाढला आहे, तो विरोधकांच्या दिशेने तो वाढलेला आहे. विरोधकांना त्रास दिला जातोय. विरोधक म्हणजे फक्त राजकीय विरोधक नाही, जे उद्योगपती आपल्याला मदत करत नाही, जे व्यापारी आपल्याला मदत करत नाही, त्यांनाही त्रास द्यायची सुरुवात झाली आहे. दुसरी गोष्ट, समान नागरिक कायदा केव्हाच येणार होता, आला का? अजून आलेला नाही आहे. नंतर काय म्हणाले होते ते की दर्जेदार आरोग्य सेवा देऊ. आता दर्जेदार आरोग्य सेवा दिली आहे का? उलट सरकारी हॉस्पिटल्स, ग्रामीण रुग्णालय ही सगळी त्याची वाट लागलेली आहे. सगळ्या गोष्टीचं, आरोग्यसेवेचं, शिक्षणाचं खाजगीकरण करण्याचा सपाटा सुरू आहे. शाळा बंद केल्या जात आहेत. शिक्षण हक्क कायदा जो लागू करण्यात आला होता, जो काँग्रेसने, त्याची कशी वाट लागेल, गरिबांना चांगल्या शाळेत शिक्षण कसं मिळणार नाही हेच पाहिलं जात आहे. म्हणजे जी दिलेली आश्वासनं आहे ती तर पूर्ण करण्याचं राहू द्या, पण जी चांगली आश्वासनं आहेत ती रद्द करून खाजगी उद्योजकांच्या हवाली शाळा, हॉस्पिटल्स करण्यात येत. किमान शाळा आणि हॉस्पिटल्स, शिक्षण आणि आरोग्य ही कुठल्याही सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे असं उदारीकरणातही मानलं जातं. कुठलाही देश घ्या, व्हिएतनाम घ्या, चीन घ्या, त्यांनी त्या क्षेत्रामध्ये प्रगती केली आणि नंतर त्या देशाची प्रगती झाली. पण मोदीजींची गॅरंटी ही आहे की खाजगी उद्योजकांची मी धन करणार आणि सरकारी सगळ्या ज्या सेवा आहेत त्या सरकारी सेवा कशा निष्प्राण होतील हे मी बघणार. हे मोदीजींची गॅरंटी मात्र चांगल्या पद्धतीने अंमलात येते. गोरगरिबांना कसं नाडलं जाईल, त्यांना कसा त्रास होईल, त्यांना जास्त फी कशी भरावी लागेल हे मी करणार. आणि मग ते जर फार रागावले, असंतुष्ट झाले, त्यांचे हाल झाले आणि बोंबा मारायला लागले तर मी सांगेन की बघा, मी 6,000 रुपये तुम्हाला शेतकऱ्यांना देतोय, तुम्हाला फुकट रेशन देतो, मी आणखीन 5 वर्ष रेशन देणार आहे. आणि हे आवाज तुमचा बंद करण्याचे उपाय आहेत. सर्वसामान्य माणसाचं उदरनिर्वाह तो स्वावलंबी कसा होईल, सरकारच्या कुबड्यांवर नाही, तो स्वतः स्वावलंबी कसा होईल हे बघितलं पाहिजे. त्याला रोजगार मिळाला पाहिजे किंवा त्याची शेती चांगली झाली पाहिजे, शेती फायदेशीर झाली पाहिजे किंवा अन्य जो व्यवसाय असेल, छोटा छोटा व्यवसाय, तो त्याचा कसा फलदायी होईल हे पाहिलं पाहिजे. पण छोटे छोटे उद्योग कसे नष्ट होतील आणि सगळी अर्थव्यवस्था मोठ्या उद्योगांच्या हवाली कशी केली जाईल, खाजगी उद्योगपतींच्या, बड्या उद्योगपतींच्या हवाली कशी केली जाईल हे पाहिलं जात आहे. ही मोदीजींची गॅरंटी, हे लक्षात घ्या. आता अजून एक शेवटची गोष्ट सांगतो की पेपर फुटीचा कायदा आणणार असं मोदीजी म्हणतायत. अरे महाराष्ट्रामध्ये तलाठ्यांच्या परीक्षा असतील, अन्य परीक्षांमध्ये इतके गोंधळ झाले, गैरव्यवहार झाले, हे सगळं दाबून टाकण्यात आलं. जे त्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर आले, आम आदमी पक्षासारखे पक्ष रस्त्यावरती आले आणि ज्या अनेक संघटना रस्त्यावर आल्या त्यांना धमक्या दिल्या गेल्या आणि तुम्हाला वेगवेगळी कलमं लावून तुम्हाला जेरबंद करू अशा धमक्या देण्यात आल्या. या प्रकारची गॅरंटी दिली जाते एकीकडे आणि आता म्हटलं की पेपर फुटीचा कायदा आणू. आणि जिथे पेपर फुटी तुमच्या सरकारमध्ये राज्यात होतीये, तुम्ही काय करताय त्याबाबत? आणि इतके वर्ष, 10 वर्ष अनेक ठिकाणी पेपर फुटी झाल्या, व्यापमसारखे घोटाळे झाले भाजप शासित मध्य प्रदेशामध्ये, ते सगळं दाबून टाकण्यात आलं आणि आता म्हणताय की पेपर फुटी संबंधी कडक कायदा करू. मोदीजींची ही गॅरंटी आहे की आम्ही सतत थापा मारू, सतत सर्वसामान्य माणसाची दिशाभूल करू, त्याला खोटी स्वप्न दाखवू आणि त्याला धर्म आणि जातीच्या द्वेषामध्ये गुरफटून टाकू, हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये भांडणं लावू, मराठा ओबीसी यांच्यामध्ये भांडणं लावू, वेगवेगळ्या जाती जमातींना एकमेकांमध्ये लढवू आणि आमचा व्यवस्थित आमची सत्ता पुढे कशी कायम राहील हे पाहू, विरोधकांना बदनाम करू, विरोधकांवर खोटे आरोप करू. हीच मोदीजींची गॅरंटी आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून या थापाड्यांपासून सावध राहा. मतदान करताना नीट नीट विचार करा आणि मगच मतदान करा. कुठल्याही टॅबलेटला, गुंगीच्या टॅबलेटला बळी पडू नका, आमिषांना बळी पडू नका, एवढंच आवाहन करतो. आणि थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.